रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
कोथळी येथे भगवान महावीर जन्म कल्याणक महामहोत्सव. कोथळी तालुका शिरोळ येथील श्री 1008 भगवान महावीर जन्म कल्याणक महामहोत्सव मोठ्या धार्मिक उत्साहात संपन्न करण्यात आला. जगा व जगू द्या या पावन उपदेशाने अखंड मानवजातीला कल्याणाचा मार्ग दाखवणाऱ्या श्री 1008 भगवान महावीर यांचा जन्म कल्याणक साजरी करण्यात आली.
यावेळी सकाळी मंगलवाद्य घोष, स्तुतिवंदना व ध्वजारोहण, दुपारी 4 वाजता पालखी मिरवणुकीमध्ये महिलांचे झांज पथक, त्याचबरोबर घोडे, ढोल ताशे अशा प्रकारे मोठी धार्मिक मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर आदर्श विद्यालयाच्या प्रांगणात भगवंतांचा शांतिधारा अभिषेक करण्यात आला. त्याचबरोबर कळस सजावट स्पर्धाही घेण्यात आली. सायंकाळी 7 वाजता भगवंतांचा पाळणा महोत्सव घेण्यात आला. यावेळी वीर सेवा दल, वीर महिला मंडळ, शांतिसागर पाठशाळा, गावातील श्रावक श्राविका मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष इंगळे, कोथळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.